जय भीम मित्रांनो, आज आठवण होते 2 मार्च 1930 म्हणून माझी आत्मकथा या Dr Babasaheb Ambedkar लिखित पुस्तकातून एक आशय निवडलेला आहे. आज आपण काळाराम मंदिर प्रवेशाबाबत थोडासा अभ्यास घेत आहोत. आज आपण मंदिर प्रवेश करणार आहोत, पण मंदिर प्रवेशाने तुमच्या सर्वच प्रश्न सुटतील असे मुळीच म्हणता येणार नाही. आपल्या प्रश्नाचे स्वरूप व्यापक आहे. ते राजकीय, सामाजिक, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक अशा स्वरूपाचे आहे. पण आजचा हा आपला काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह हा उच्चवर्णीय हिंदू मनाचा एक प्रकारचे आव्हान आहे. शेकडो वर्ष उच्चवर्णीय हिंदूंनी आपल्याला माणुसकीच्या हक्कापासून दूर ठेवले. तेच हिंदू आपल्या माणुसकीचे अधिकार देण्यास तयार आहेत की नाही, हाच एक प्रश्न मंदिर प्रवेश सत्याग्रहातून निर्माण होणार आहे. हिंदू मन खऱ्याखुऱ्या माणसाला माणूस म्हणावयास तयार आहे की नाही, हा प्रश्न या सत्याग्रहातून दृष्टिक्षेपित करण्यात येणार आहे. उच्चवर्णीय हिंदूंनी आपल्याला कुत्र्या मांजरापेक्षाही हीन लेखले, पण आता तरी तेच हिंदू आपल्यासारख्या माणसांना म्हणून किंमत देणार आहेत की नाही, याच प्रश्नाचे उत्तर या सत्याग्रहातून आपल्याला मिळणार आहे. या सत्याग्रह हिंदूच्या हृदय मंदिरात बदल करण्यासाठी आहे. उच्चवर्णीय हिंदूंच्या हृदयात या सत्याग्रहाने बदल घडविण्याचा एक प्रयत्न केला आहे. तो यशस्वी होणे वा न होणे हे हिंदू मनोरचनेवर अवलंबून आहे. रामाच्या मंदिरात आम्हाला प्रवेश मिळाल्याने आमचा खरा खुरा प्रश्न झटपट सुटणार आहे असे मुळीच नाही. मंदिरात प्रवेश मिळाल्याने आमचा प्रश्न सुटून आमच्यात एकदम कायापलट होणार आहे असेही नाही. आम्ही उच्चवर्णीय हिंदू मनाची परीक्षा घेत आहोत. माणसाला माणूस म्हणून वागवावे, माणसाला माणुसकीचे अधिकार द्यावेत, मानवतेची प्रतिस्थापना करावी, या नवयुगातील उद्धप्रेरणा हिंदू मन मानावयास तयार आहे की नाही याचीच कसोटी लागणार आहे. हेच साध्य करण्यासाठी आम्ही सत्याग्रहाचा निर्णय घेतला आहे. उच्चवर्णीय हिंदू यांचा विचार करणार आहेत की नाही व त्याप्रमाणे प्रत्यक्ष कृती करणार आहेत का नाहीत, हा मुख्य प्रश्न आहे.
आम्हाला माहीत आहे मंदिरात दगडाचा देव आहे. त्याचे दर्शन झाल्याने व त्याची पूजा केल्याने आमचा प्रश्न सर्वस्वी सुटणार नाही. या मंदिरात आजपर्यंत कोट्यावधी माणसांना येऊन देवाचे दर्शन घेतलेले आहे, पण त्या दर्शनाने त्या लोकांचा मूलभूत प्रश्न सुटला असे कोणीच म्हटलेले नाही, हे आम्हीही जाणतो. पण केवळ आमचा सत्याग्रह हा हिंदूंच्या मनात बदल घडवून आणण्याचा प्रयत्न आहे. विशिष्ट तात्विक भूमिकेत आम्ही आज सत्याग्रहाचे पाऊल टाकणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय. मित्र हो, काळाराम मंदिराचा सत्याग्रह का आणि कशासाठी आपण केला हे आपण Dr Babasaheb Ambedkar लिखित माझी आत्मकथा या पुस्तकातून हा असे निवडलेला आहे. मित्र हो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.